माझा प्रश्न असा आहे की उसवण ही कादंबरी लिहिण्यासाठी तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
नमस्कार विद्यार्थी मित्र, उसवण ही कादंबरी लिहिण्यासाठी प्रेरणा जे आपले अनेक कष्टकरी साहित्यिक आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, राम बोराडे सर असतील, भास्कर चंदनशिव सर असतील, यांनी जे त्यांच्या साहित्यामध्ये कष्टकरी जीवांचं वर्णन केलेलं आहे, जे भोगलेल्या जीवांचं जे त्यांनी चित्रण केलेलं आहे, हे आणि असे अनेक साहित्यिक हे लिखाणामागची
पुरस्कार मिळवण्यासाठी प्रस्ताव दाखल करावा लागतो का? आणि जर प्रस्ताव दाखल करावा लागत असेल तर तो कुठे आणि कसा करावा लागतो?
साहित्य अकादमी केंद्र सरकारची एक साहित्यासाठी काम करणारी संस्था आहे. साहित्य अकादमीचे दरवर्षी 3 पुरस्कार जाहीर होतात. प्रौढांसाठीचा मुख्य साहित्य अकादमी आणि बालसाहित्यात विशेष काम व्हावं असं त्यांना वाटत असल्या कारणानं बालसाहित्याचा एक वेगळा साहित्य अकादमी दिला जातो, जो यावर्षी ज्येष्ठ साहित्यिक भारत सासणे सरांना जाहीर झालेला आहे. समशेर आणि भूतबंगला असं त्या पुस्तकाचं नाव आहे. आणि मोबाईलच्या काळामध्ये किंवा अलीकडच्या टीव्हीच्या काळामध्ये वाचणाऱ्यांची संख्या कमी होत असतानाच लिहिणाऱ्यांचीही संख्या कमी होत चाललेल्या काळामध्ये नवीन पोरांना, नवीन तरुणांना लिहिण्यासाठी प्रोत्साहन म्हणून, नवीन लिहिणारे तयार व्हावेत म्हणून 35 वर्षाच्या आतमध्ये ज्यांचं वय आहे आणि ज्यांनी पुस्तके लिहिलेली आहेत अशा तरुणांसाठी गेल्या 10-11 वर्षापासून युवा साहित्य अकादमी हा पुरस्कार त्यांनी सुरू केला.
नमस्कार सर, माझे नाव श्रावणी आणि सिद्धगणेश. मी इयत्ता नववीतील विद्यार्थिनी. मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्हाला टेलरच्या जीवनावर कादंबरी का लिहावीशी वाटली?
टेलर.
टेलरच्या जीवनावर कादंबरी लिहावी वाटण्याचं कारण म्हणजे माझे वडील हेच काम करत, वडिलांनी आयुष्यभर हेच काम केलं. माझी 10वी झाल्यानंतर 2 वर्ष मी ITI केला, पण नंतर नोकरी भेटली नाही, मंदीचा काळ होता तो. आणि मग मी जवळपास आता ह्या कामामध्ये 10-15 वर्षे काम केलं. आता हे काम हातातून सुटून जाईल, नवीन काहीतरी करण्याचे प्रयत्न चालू आहेत. पण हा जो संक्रमण काळ आहे याच्यामध्ये दर्जी कामात दुसरं काम शिवण किंवा दुसऱ्या कामात जाणं, त्या गोष्टी मला मराठी साहित्यामध्ये कमी प्रमाणात आढळल्या. शिवणकामावर लिखाण त्या मानानं कमी प्रमाणात झालेलं आढळलं. त्यामुळं आपल्या जगण्याची पर्यायानं आपल्यासारख्या हजारो कामगारांच्या जगण्याची गोष्ट सांगावी या उद्देशानं मी ही टेलर कामावरील, शिंपी कामावरील कादंबरी लिहिली.
साहित्य अकादमी हा पुरस्कार महाराष्ट्रात प्रथमच धाराशिव जिल्ह्याला भेटला, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आपल्या गावाला असेल, आपल्या जिल्ह्याला असेल, पर्यायानं आपल्या जेवढ्या आपल्या अभिमान वाटावे असे जेवढा आपला भोवताला असेल त्यासाठी जर आपण काही करू शकलो तर ती खूपच आनंदाची गोष्ट असते. आपल्या माणसाच्या आनंदाला मी कारण झालो आणि कुठेतरी माझ्याही कष्टाची जी गोष्ट सांगितली त्याची नोंद घेतली गेली, ह्याचा निश्चितच मला खूप आनंद वाटतो. उसवण ह्या कादंबरीचं शीर्षक कादंबरी लिहून झाल्यानंतर 2-3 महिने फक्त पूर्ण लिखाण बंद केलं होतं, कारण नाव सुचत नव्हतं त्याचं काही. आणि हे शिवणकामावरची कादंबरी असल्या कारणानं त्याचाच काहीतरी संदर्भ असलेलं नाव द्यायचं होतं. आणि जुळलेली नावं द्यायचा विचार नव्हता मनात. उसवणे ह्या अर्थाने उसवण असं ह्या कादंबरीचं नाव देण्यात आलेलं आहे.
आहे की तुम्हाला कविता लिहायचा छंद केव्हापासून लागला?
12वीच्या नंतरचा काळ असेल, 10वी 12वीच्या नंतरच्या काळामध्ये मी सुरुवातीला कविता लिहिण्याचा मला तेव्हा छंद लागला होता. निसर्ग कविता असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कविता असतील, त्या लिहिण्याचा मी प्रयत्न करायचो.
तुळजापूरच्या वाचनालयामध्ये गेल्यानंतर अनेक कवी लेखकांची पुस्तके तिथे दिसायची. ते पुस्तकं वाचल्यानंतर नंतरच्या काळात कवितेसारखा एक आटोपशीर साहित्य प्रकार जी लवकर लिहून होते असं वाटल्याने आणि त्यात आपल्या मनातल्या भावना अधिक गोठीवपणे मांडता येतात असं वाटल्याने सुरुवातीच्या काळात बरीच वर्ष म्हणता येतील, किमान 2007 पासून ते 2018, 19, 20 पर्यंत, 19 पर्यंत कविताच लिहिल्या आणि त्या कविता संग्रहांचे, त्या कवितांचा संग्रह पुढे दोन कविता संग्रह आले. पहिला कविता संग्रह 2018 साली कर्णाच्या मनातलं हा कविता संग्रह आला. त्या कविता संग्रहाच्या वेळेस आदरणीय Shankar kasabe सरांची ओळख झाली. त्यांनीच त्या पुस्तकाला पाठराखण दिलेली आहे. आणि 2021 साली काळजात लेण्या कोरताना हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे.
नमस्कार सर, ऋतुजा नागनाथ सुरवसे, मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. तुम्हाला लेखक बनण्यासाठी कोणाकडून प्रेरणा भेटली?
लेखक बनण्यासाठी प्रेरणा म्हणजे जे सुरुवातीच्या काळामध्ये घरामध्ये कुठलीही मनोरंजनाची साधनं नव्हती, रेडिओ सुद्धा नव्हता, त्या काळामध्ये सहजच वाचनाची आवड लागली. जे तुम्ही किराणा दुकानात गेल्यानंतर आता प्लास्टिक वाढलेलं आहे, पण त्या काळी अजूनही कागदाचा वापर होतो काही प्रमाणात. तर त्याच्यावरचे जे कागद येतात त्याच्यात एका दिवशी मला बोधकथा वाचायला मिळाली होती, रविवारच्या पुरवणीत आलेली होती ती. त्यानंतर मी तो कागद आला की वाचायचो. नंतरच्या काळामध्ये जेव्हा वाचनालयात जाऊन वेगवेगळ्या गोष्टींची पुस्तकं असतील, सुरुवातीला चित्रांच्या पुस्तकाची आवड होती. नुसतं बघितलं की वाटायचं नको हे वाचायला, काय आवडत नाही. जेवढे कॉमिक्स टाईप असतील, असे चित्र असतील तर ते वाचन मी करायचो. आणि वाचन करत असताना नंतरच्या काळामध्ये गंभीर लिखाण, वेदनादायी लिखाण, कष्टाचं चित्रण असणारं लिखाण वाचनात येत गेलं. अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या, खूप कादंबऱ्या वाचल्या त्यांच्या, जवळपास आहेत तेवढ्या जेवढ्या भेटल्या तेवढ्या कादंबऱ्या त्यांच्या वाचल्या. त्या कादंबऱ्यामध्ये हाल अपेष्टेत जगणाऱ्या सामान्य जीवांचं लिखाणाची प्रेरणा मिळाली आणि नंतरच्या काळात माझ्या हातून लिखाण होत गेलं.
तुमचे आतापर्यंतचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय जे जे माणसं आपल्या वाईट परिस्थितीत असतील, चांगल्या परिस्थितीत असतील, आपण चुकीत असताना आपल्याला मार्गदर्शन करत असतील, ज्ञान, तंत्रज्ञान आणि आपले सगळे सभोवतालचे सगळी माणसं, सगळ्या माणसांचं ह्याच्यामध्ये श्रेय आहे. कारण माणूस एकटा, तो एकटा माणूस घडू शकत नाही. त्याचे आई वडील, बहीण भाऊ, त्याचं लग्न झालं असलं तर बायको, त्याचे शिक्षक, त्याचे मित्र, इतकंच काय तुम्हाला एखादा एसटी प्रवासात भेटलेला माणूस सुद्धा एखाद्या झाडाच्या वर सापडून जातो, किंवा एखाद्या गावाला तुम्ही गेल्यानंतर एखाद्या झाडाखाली उभं टाकून एखाद्या माणसाला रस्ता विचारत असताना सहज दोन चार गोष्टी बोलताना सुद्धा तुम्हाला मौलिक ओळी भेटू शकतात. त्यामुळे त्या त्या माणसाची नावे आपल्याला माहिती नसतात अशा प्रसंगी. अशा सगळ्या लोकांचं पर्यायानं सगळ्या भोवतालाच हे श्रेय आहे.
माझे नाव सानिका माळी आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. तुमचा पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश काय होता?
तुम्हाला शाळेमध्ये वेगवेगळे निबंधाला विषय दिले जात असतील, त्यात तुमचे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक निघत असतील, त्या लिहिण्याची जी तुम्हाला आवड लागावी किंवा तुमच्याकडे जे सांगण्यासारखं आहे ते शिक्षकांना काढून घ्यावंसं जे वाटत असेल, तीच ह्याच्या मागची गोष्ट आहे एकूण, की आपण जे जगतो ते आपण बोलल्याशिवाय, प्रभावी बोलल्याशिवाय, किंवा आता काही जणांना बोलता येत नाही, आपलं जे काही सुखाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असतील, माणसाला शब्दात मांडताच येत नाही, मग ते समोरून आपल्याला समजून घ्यावे लागतात. आपल्या कष्टाची बोलल्याशिवाय, लिहिल्याशिवाय तुम्ही जे काही भोगताय ते समोरच्याला कळत नाही. आजूबाजूच्या तर इतर भोवताला कळणं फार दूरची गोष्ट आहे. तुम्हाला ज्या माणसाला आपलं कष्ट करावं वाटतं त्या माणसाला सुद्धा ते कळत नसतं. त्याच्यामुळे तुमच्या सूक्ष्म भावना लिहूनच तुम्हाला समोरच्यापर्यंत पोहोचवता येतात. या कारणाने ते एकूण लिखाण केलेलं आहे. ही कादंबरी लिहावी असे जे माझे जवळचे मित्र असायचे, काही नातेवाईक असतील, घरचे लोक असतील, माझ्या लिखाणामध्ये वारंवार कवितेमध्ये सुद्धा शिवणकामाचे संदर्भ येत होते. वेगवेगळ्या कवितेमध्ये पुन्हा पुन्हा ते संदर्भ येत असताना असं वाटलं की आपल्याला कादंबरी लिहावी लागेल, पण मी ते जास्त मनावर घेत नव्हतो. पण माझे जे काही जवळचे मित्र असतील, साहित्यिक मित्र असतील, गावातील मजरा असतील, यांचं असं म्हणणं आलं की कादंबरी लिहिली पाहिजे आणि त्यांची मदत म्हणजे त्यांनी पाठपुरावा केला की लिहिले का, कुठवर आलंय, लिहून काढा, लिहिलं पाहिजे. हे खूप 2.5-3 वर्ष 3.5 वर्ष चालणारं काम होतं. कसबे सर एका दिवशी जानेवारी महिन्याच्या जवळपास पहिल्या आठवड्यात भेटले, एक मोठं रजिस्टर घेऊन आले माझ्याकडं. मला वाटलं सरच्या हातात रजिस्टर त्यांचं त्यांचं काही शाळेचं असेल. मला म्हणले कोरं रजिस्टर आहे, मला भरलेलं पाहिजे म्हणले त्या काही महिन्यामध्ये. ह्या वर्षाचा तुमचा संकल्प ठरवून टाका आणि नवीन काहीतरी लिहा, तुम्ही लिहिलं पाहिजे असं वाटतं म्हणले मला, आणि विशेषतः आता कादंबरी लेखनाकडे वळा. तर कोणी पेन घेत भेट द्यायचं, कोणी नुसतं पाठपुरावा करायचं, तर ही अशी सगळी मदत करणारी मंडळी त्या उसवणसाठी आहे.
उसवण ही कादंबरी लिहिताना कोणती अडचण आली?
आपली घरं लहान असतात आपल्या, आणि आपल्याला दिवसभर कामाला जावं लागतं. दिवसभर काम करत असताना आपल्याला जर आपल्या डोक्यात सुचलं की बाबा आपल्याला एवढं एवढं लिहून काढायचंय, पण आपण दिवसात ते करू शकत नाही, ही एक अडचण. पण त्याला अडचण नाही म्हणता येणार, कारण आपलं ते अगोदर काम गरजेचं. आणि लिहायला बसल्यानंतर जागा थोडीशी कमी, कारण घर त्या मानानं लहान, तर ही बरीच अडचण होती. कादंबरी लिहिताना ही अडचण मोठी जाणवली. तर आणि लिहायला बसल्यानंतर मध्येच घरामधले आवाज असतील, काही बोलणं चालणं असेल, त्याच्यामध्ये ते लिखाणाची कोणतरी तुमची तंद्री लागलेली असते, ती तुटायची. तर ह्या अडचणी होत्या. ह्या अडचणीवर उपाय म्हणजे ही कादंबरी मी रात्री लिहून पूर्ण केली. म्हणजे पहाटे जेव्हा आपल्याला सरासरी 5 वाजता जाग येते, नंतर कोणी उठून फिरायला जातं, उठून कामाला लागतं किंवा पुन्हा चादर तोंडावर घेऊन झोपे जातो. तर 5 ते 6च्या दरम्यानचा जो काही थोडा मोकळा काळ असतो किंवा 4:30 ते 5:30च्या दरम्यानचा जो काही एक तास, असा रोजचा एक तास ह्या हिशोबानं ह्या अडचणीवर उपाय शोधून ही कादंबरी पूर्ण केली.